तंबाखू मिश्रित पान मसाल्यांवरती बंदी घालण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय केंद्रीय आरोग्य विभागाने घेतलेला आहे. त्यामुळे तंबाखू मिश्रित पान मसाला तयार करणं तसंच विक्री थांबवणं याचे आदेश आता राज्य सरकारला देण्यात आलेले आहेत. माधवी देसाई आमच्या प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देतील. माधवी, काय तपशील या आदेशाबद्दलचे?
रेश्मा, केंद्रीय हेल्थ डिपार्टमेंट जे आहे त्यांनी आता सर्व राज्यांना निर्देश दिलेले आहेत की कुठल्याही प्रकारची तंबाखू किंवा गुटखा याच्या विक्रीला पूर्णतः बंदी आणलेली आहे. हा निर्णय महाराष्ट्रात याआधीच लागू करण्यात आलेला आहे.
हम्म
महाराष्ट्रात तंबाखू किंवा गुटखा हे असं थेट विकता येत नव्हतं, त्याच्यावर बंदी घालण्यात आली होती.
हम्म
मात्र आता जे केंद्रीय हेल्थ मिनिस्ट्री आहे त्यांनी सर्वच राज्यांना असे निर्देश दिलेले आहेत की यापुढे कुठल्याही सुगंधित सुपारी असेल त्यातही गुटखा किंवा तत्सम पदार्थ त्याची उत्पादन, त्याचं साठवणूक, वितरण आणि विक्री या सर्वांवर पूर्णतः बंदी घालण्यात आली आहे.
हम्म हो हम्म
महाराष्ट्रात जरी या तंबाखूच्या विक्रीवर, गुटख्याच्या विक्रीवर बंदी घालण्यात आली होती तरी गुटखा आणि तंबाखू अशी वेगवेगळी विक्री केली जात होती.
निश्चित.
त्यामुळे यापुढे कुठल्याही राज्यात अशी विक्रीही करता येणार नाही असे निर्देश आता थेट केंद्र सरकारने दिलेले आहेत.
हो,
रेश्मा.
नक्कीच माधवी, धन्यवाद तू दिलेल्या माहितीबद्दल.